नमस्कार, Santgorobakakasamachar news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता गेले 3 दिवस प्रचार बंद होता. आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं नुकतंच निधन झालं होतं आणि आज नव्याने आज प्रचार सुरू झालेला आहे आणि त्याच्यामुळं निवडणूक 2 दिवस सुद्धा पुढे लांबलेली आहे. तर आज आपण जिल्हा परिषद पळसप गटात आहोत की आपल्याबरोबर
सूरज आश्रुबा कोळेकर.
किती शिक्षण झालं तुमचं?
माझं MCom झालेलं आहे, वेटरनरी.
तर आता काय विजन असणार आहे आपण पळसप गटात?
पळसप गटात गोरगरिबांना न्याय देण्यासाठी मला राष्ट्रीय समाज पक्षानं उमेदवारी जाहीर केलेली आहे. मी कबशी चिन्हावर लढवत आहे. त्यांच्या सोयी सुविधा याच्यावर आपला जास्त भर राहणार आहे. युवकांना घेऊन पुढं चालण्याचा निर्धार बांधलेला आहे.
पण आता हे आपल्या जे पळसप जागजीचे रस्ते आहेत, ते प्रस्थापितांनी काम केलेलं नाही, त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं काय?
आपल्यापर्यंत जेवढं होईल तेवढं आपण करू, काहीच अडचण नाही.
बरं, आता ठीक आहे. आता ही जी आपली निवडणूक आहे, तर आता ही तुमच्या विरोधात सगळे प्रस्थापित आहेत, तर काय तुमचं म्हणजे हे राहणार आहे आणि तुम्हाला कितपत त्यांचं आव्हान वाटतंय?
आव्हानाचं काही नाही, आपण सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेलो आहे. मी जनावरांचा डॉक्टर आहे. प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या दारापर्यंत रोज सर्व्हिस देत आहे. त्यामुळं असं काही नाही की होत नाही. आपण जेवढं होईल आपल्याच्यानं तेवढं आपण करणार.
बरं, तुम्हाला जी जनतेचा कितपत मिळाला आता प्रतिसाद?
100% काही अडचण नाही.
100% म्हणजे तुम्ही विजयाची खात्री देत?
खात्री देत आहे.
100%.
हो.
हे होते सूरज आश्रुबा कोळेकर, एक शिकलेले आणि सुशिक्षित उमेदवार आहेत आणि हे म्हणतात की आमचा विजय पक्का आहे आणि सर्वजण राष्ट्रीय समाज पक्षाच्या मागे ही जनता उभी आहे. धन्यवाद. नमस्कार, संत.